जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील अमोनी येथील आश्रमशाळेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या संकल्पनेतून राज्यभरात संवाद चिमुकल्याशी हा अभियान राबवला जात आहे. या अभियानानिमित्ताने शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी शासकीय आदिवासी अमोनी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांसोबत एक रात्र मुक्काम केला. राज्य सरकार आदिवासी आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रयत्नशील असून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवल्या जावा, यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी गांभीर्याने दखल घेतली असून, यामुळे संवाद चिमुकल्याशी हा कार्यक्रम राबवला जात असून, या कार्यक्रमात शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी देखील सहभाग घेतला आहे. आदिवासी आश्रमशाळा अनेक समस्या आहेत, या समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असून, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांना संदर्भात गांभीर्याने विचार करत असून, विद्यार्थ्यांना कुठलाही सुविधांपासून वंचित राहता यावं नाही यासाठी प्रयत्न केला जात असून, त्याच निमित्ताने आमदार राजेश पाडवी देखील विचार करत असून मुलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी अमोनी आश्रम शाळेत जाऊन विद्यार्थ्यांची संवाद साधत एक रात्र मुक्काम केला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांची सुरुवात साधला असून विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या समस्या आमदारांना सांगितल्यासोबतच आमदार यांनी शिक्षणासंदर्भात माहिती घेतली आणि विद्यार्थ्यांच्या समस्या तात्काळ दूर करण्यासाठी राजेश पाडवी सकारात्मक असून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करणार आहेत. रात्रभर मुक्काम केल्यानंतर सकाळी उठून विद्यार्थ्यांसोबत व्यायाम देखील केला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मन भरून आमदार राजेश पाडवी यांचे कौतुक केले. राज्य शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या संवाद चिमुकल्यांशी या कार्यक्रमामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार असून त्यांच्या भविष्यासाठी हा कार्यक्रम खरंच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना अनेक चांगल्या गोष्टींचा बोध घेता येणार असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.